राज्य शासनाच्या इतर विभागाच्या पुरस्कारार्थीप्रमाणे राज्यातील गुणवंत कामगारांना लाभ देणार, कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे. मिरज इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ तसेच महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बालगंधर्व नाट्य मंदिर, मिरज येथे शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी गेल्या 2 वर्षामध्ये कामगार मंत्री म्हणून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आयोजित सत्कार समारंभ कार्यक्रमामध्ये राज्यातील सर्व गुणवंत कामगारांना राज्य शासनाच्या इतर विभागाच्या पुरस्कारार्थीप्रमाणे लाभ देणार असल्याची ग्वाही कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने गेल्या 2 वर्षामध्ये मंत्री महोदयाच्या मार्गदर्शनाखाली कामगार विभागाने केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश खाडे, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे व कामगार कल्याण अधिकारी संभाजी पवार यांचा अंबाबाईची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सुरेश खाडे यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर घेतलेल्या अनेक कामगाराभिमुख व समाज अभिमुख चौफेर कार्याचा उल्लेख करून कामगारांच्या मुलांना उच्च प्रतीचे व दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी आपण कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर पुढील काळातही समाजसेवेचा वसा अधिक जोमाने सुरू राहील असे सांगितले. तसेच विधानसभा आचारसंहितेपूर्वी कामगार वर्गाच्या उन्नतीसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी करणार असल्याचे सांगितले. यावेळी कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे, राज्य गुणवंत कामगार असोसिएशन अध्यक्ष सुरेश केसरकर, भारतीय कामगार कर्मचारी संघाचे अध्यक्ष दिलीप जगताप यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने लाभार्थींना विविध धनादेशाचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर इमारत व इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे तसेच इतर लाभाच्या योजनांचे धनादेश कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे व कल्याण आयुक्त रविराज इळवे व मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले, तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे 36 जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष तसेच विविध संघटनाचे कामगार प्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास जवळपास 2000 पेक्षा जास्त कामगार कर्मचारी उपस्थित होते.
कर्मचाऱ्या कार्यक्रमाचे निवेदन सो परब यांनी केले, तर आभार सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन्ही विभागाच्या सर्व स्टाफनी अविरतपणे प्रयत्न केले. ग्रामदेवता प्रतिनिधी सुरेश केसरकर.